नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया खताचे दरवाढ, म्हणजेच 2025 1 जानेवारीपासून खताचे दर, म्हणजे रब्बी हंगामात शेतकऱ्यांना बसणार आहे खत दरवाढीचा मोठा फटका. तर नवीन वर्षामध्ये 2025 1 जानेवारीपासून खताचे दर काय असणार आहे, 12-32-16 आणि तसेच 10-26-26 या खताचे दर काय असणार आहे जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण एक लाईक, एक सबस्क्राईब तुमचा मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. चला तर मित्रांनो, बघूया आपण थोडक्यात. तर मित्रांनो, 2024 म्हणजे जे मागील दर होते 10-26चे ते 1470 प्रमाणे होते आणि 2025 1 जानेवारीपासून जवळजवळ 1725 रुपये 10-26 म्हणजेच दर लागू होणार आहे. तसेच मित्रांनो, 12-32-16 हे जे 2024 म्हणजे मागील दर होते हे देखील 1470 होते आणि 1 जानेवारी 2025 म्हणजेच नवीन दर 12-32-16चे हे देखील 1725 म्हणजेच हे नवीन दर लागू होणार आहे. तर मित्रांनो, 2025 1 जानेवारीपासून हे रासायनिक खतामध्ये दरवाढ झालेली आहे आणि रासायनिक खतांच्या जे किमती आहेत त्या उंचाकीवर पोहोचलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, रब्बी हंगामात रासायनिक खताचे दरवाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक चणचण होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर शेती संबंधित कोणत्याही पिकाची जर माहिती हवी असेल तर तुम्ही प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे, अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तर लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न पद्धतीने कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकता. तर मित्रांनो, प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा.